Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता ही हा भाग चालू केलेला आहे आणि हा भाग पोलीस भरतीसाठी आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मध्येच तुम्ही स्केच करून बघू नका, कारण हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तरच तुमच्या लक्षात येईल किंवा या भागावरची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रश्नाचे उत्तरं देऊ शकाल. तर आपण आजच्या प्रॅक्टिस सेशनला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आज असं आहे की नंबर एक, जर कॅट सी ए टी बरोबर जर सी ए टी बरोबर चोवीस, नंतर D O G D O G बरोबर पंचवीस, तर हॉर्ससाठी H O R S E हॉर्ससाठी कोणता अंक असेल कोणता अंक असेल अंक असेल असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला आणि त्यात चार पर्याय दिलेले आहेत. तर नंबर एक नंबर एक छप्पन, नंबर दोन पासष्ट, नंबर तीन चौसष्ट आणि नंबर चार सहासष्ट. तर ह्या चार उत्तरापैकी आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे. C A T C A T यांचं काय दिलेलं आहे चोवीस, डी ओ जी डॉगचं दिलेलं आहे पंचवीस, तर हॉर्ससाठी आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. तर मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर बघावं लागेल सी ए टी. तर आता आपल्याला याच्यात अगोदर सीचा नंबर किती, सीचा नंबर किती अल्फाबेटिकली तीन, म्हणून कंसामध्ये तीन लिहा. आणि त्यानंतर एचा नंबर किती आहे एक, आणि या टीचा नंबर किती आहे, तर टीचा नंबर आहे वीस. मग बघा आता ह्या तिन्हीची जर आपण बेरीज केली तर किती येते चोवीस. मग ही या पद्धतीची सिक्वेन्स आहे की अल्फाबेटिकली ऑर्डर ऑर्डरप्रमाणे यांचे सिरियल नंबर कसे आहेत आणि सिरियल नंबरची बेरीज हे याचं उत्तर दिलेलं आहे, बरोबर. मग आता डॉगचं करू आपण, डी ओ जी डॉग. आता डॉगचा डी, डीचा नंबर किती आहे चार नंबर आहे, नंतर ओचा नंबर किती आहे? बघा, ओचा नंबर तुम्हाला सर्वांच्या लक्षात असला पाहिजे की ओचा नंबर किती आहे. तर ओचा नंबर आहे पंधरा आणि जीचा नंबर जीचा नंबर सात. तर ह्या सर्वांची काय करायची आपल्याला? ही बेरीज करायची, बरोबर. मग किती होती यांची बेरीज? सात आणि तीन अकरा, अकरा आणि सात आणि पाच सतरा आणि पंधरा बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीस. तर यांची किती पाहिजे होती बेरीज इसली? सव्वीस. हे पंचवीस नाही, सॉरी, हे सव्वीस आहे. तर सव्वीस. तर आता हॉर्स विचारलं आहे, H O R S E. आता हॉर्सचे आपल्याला विचारायचं. आता एच, एचचा नंबर किती आहे? आठ. आता O, M N O, O M तेरा, एन चौदा आणि ओ हे पंधरा. ओ नंतर आर, आरचा नंबर किती येईल? आरचा नंबर अठरा आणि M N O, H O R, H O R S. तर एसचा नंबर किती आहे? नाईन्टीन, एकोणीस. आणि ईचा नंबर, ईचा नंबर किती? पाच. तर या सर्वांची बेरीज करायची. तर बघा, आठ पंधरा तेवीस, तेवीस असे, नाहीतर स सिरियल इथं लिहून काढायचे तुम्ही. आठ पंधरा अठरा, अठरा नंतर एकोणीस, एकोणीस नंतर पाच. याच्या सर्वांची काय करायची? बेरीज करायची. मग चौदा, चौदा आणि च चौदा, चौदा आणि आठ बावीस, बावीस आणि पाच सत्तावीस, सत्तावीस आणि आठ आठ आणि सात, आठ आणि सात पंधरा, पंधरा केलं पाच, चाला एक, दोन तीन चार, पंचेचाळीस. पंचेचाळीस करायला येईल का नाही? याचा एक कसा तुम्ही पंधरा कसे करता ह्याच्यातले? आठ आणि पाच तेरा, तेरा आणि आठ, तेरा आणि आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि नऊ चाळीस, एकवीस आणि नऊ तीस, तीस आणि पाच पस्तीस, पस्तीसचा पाच, हात चार तीन, चार तीन, मग हे चार पाच सहा पासष्ट. तर पासष्ट हा पर्याय आहे का आपला? आहे. तर हा दोन नंबरचा पर्याय हा याचं करेक्ट उत्तर आहे. आलं लक्षात? हे आपण ह्या अल्फाबेटिकचे जे नंबर आहेत तर त्या नंबरची काय केलेली आहे? बेरीज केलेली आहे. नेक्स्ट उदाहरण बघू. नंतरचं बघा मॅट. जर मॅट जर मॅट बरोबर दोनशे साठ, दोनशे साठ, नंतर bat, B A T bat, bat बरोबर चाळीस, तर सी ई डी बरोबर किती? तर सी ई डी बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यात उत्तर दिले चार. नंबर एक चोवीस, नंबर दोन सोळा, नंबर तीन बत्तीस आणि नंबर चार आठ. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक उत्तर शोधून काढायचे. तर चारपैकी एक आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. तर मग आता आपण अगोदरच्या उदाहरणाप्रमाणेच आहे, परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे, आता आता एम ए टी मॅट, बरोबर आहे, मॅट हा शब्द लिहिला एम ए टी. तर मग यांचं काय केलं, एमचा सिरियल नंबर किती आहे, तेरा. आता इथं गुणाकार केलेला आहे तेरा, एचा नंबर किती आहे एक आणि टीचा नंबर वीस.
म्हणजेच तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस म्हणजे दोनशे साठ. याचा गुणाकार केल्यामुळं हे दोनशे साठ आलेले. आलं लक्षात? आता मग bat, B A T bat, बीचा नंबर दोन, एकचा नंब एचा नंबर एक आणि टीचा नंबर किती आहे? टीचा नंबर ट्वेंटी, वीस. तर मग यांची बेरीज, यांची सुद्धा गुणाकार करायचा, वीस दोन्ही चाळीस, म्हणून हे चाळीस आले. आलं लक्षात? आता C E D, C E आणि डी. आता आता सीचा नंबर किती आहे? सीचा नंबर तीन, सी. आणि हे असं लक्षात येत नसेल तर तुम्ही अशी ए बी सी डी लिहायचं, ए बी सी. नंबर जर लक्षात राहत नसतील तर लिहून काढायचे आपण A B C D, A B C D E. मग याला नंबर देऊन टाकायचे एक दोन तीन चार आणि पाच. आता बघा, आता इथं आले का नाही सी डी? हां, आता ईचा नंबर किती आहे? पाच. आता डीचा नंबर चार, मग किती येईल आता? पाच, तीना तीना पाची पंधरा, पंधरा चौक साठ. मग किती उत्तर आलं याचं? साठ. तर साठ पर्याय दिलेले का आपल्याला? साठ पर्याय. अरे हां, हे बघा आपल्याला काय विचारलं त्यांनी? सी ई डी विचारले का? सी बी डी दिले, सी बी डी दिले, C B D, C B D, sorry हे लक्षात ठेवा, सी बी डी. तर आता बीचा नंबर, बीचा नंबर किती आहे? ए बी दोन, म्हणजेच त्याचं उत्तर किती येईल आता? तीन दोन्ही सहा, सहा दोन सहा चौक चोवीस, ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर हे उत्तर आलेलं आहे. ट्वेंटी फोर म्हणजे पर्याय क्रमांक एक. तर हे उदाहरण सोडवत असताना बरोबर लक्षात ठेवायचं की की आपल्याला ए विचारला की बी विचारला की सी विचारला, नाही असं ही सिली मिस्टेक होऊ द्यायच्या नाही. तिसरं उदाहरण घ्या. हे दुसरं उदाहरण होतं. आता तीन नंबरचं उदाहरण घ्या. जर झेड बरोबर झेड बरोबर बावन्न, झेड बरोबर बावन्न, ए सी ए सी बरोबर ए सी बरोबर आठ, B E G B E G बरोबर अठ्ठावीस, बी ई जी बरोबर अठ्ठावीस, तर तर M A D M A D बरोबर किती असा प्रश्न विचारलेला आहे. त्याचे चार पर्याय दिले आहेत. नंबर एक थर्टी सिक्स, नंबर दोन fifty two, number three eighteen आणि नंबर फोर ट्वेंटी फाय. तर आता झेड बरोबर बावन्न, ए सी बरोबर आठ, बी ई जी बरोबर अठ्ठावीस. तर आपल्याला विचारलं मॅड बरोबर किती. मग याचं आपण स्पष्टीकरण देऊ. आता स्पष्टीकरणाशिवाय आपल्याला सोडवता येईल का? नाही. स्पष्टीकरण देऊ आपण याचं. स्पष्टीकरण देऊन आपल्याला याचं उत्तर काढता येईल. तर असं होईल, झेड बरोबर बावन्न, झेड बरोबर बावन्न म्हणून ए बरोबर दोन कॉमा बी बरोबर चार, बी बरोबर चार, सी बरोबर सहा, सी बरोबर सहा म्हणून हे येईल, म्हणून झेड बरोबर फिफ्टी टू. तर प्रत्येकाला काय दिलेलं आहे त्याचा, म्हणजे प्रत्येक अंक जे आहे तर हा कसा वाढत गेलेला आहे, दोन दोनने वाढत गेलेला आहे. म्हणून आपल्याला याची जी सिरियल काढायची आहे तर ती या पद्धतीनं काढाय काढायची आहे की हे दोन दोननं वाढत गेले आहे. एचा दोन, बीचा चार, सीचा चार, सीचा सहा, डीचा आठ, ईचा दहा या पद्धतीनं आपल्याला त्याच्यामध्ये वाढ करायची. तर मग त्यांनी विचारलं मॅड, एम ए डी. आता मॅड, आता मग तिथे ए बी सी डीमध्ये आपल्याला तसं लिहावं लागेल की कसे वाढत गेलेत म्हणून. तर बघा हे याच्यामध्ये काय केलं त्यांनी, ए सी बरोबर आठ, तर दो एचा किती घेतलेला आहे, एचा दोन आणि सीचा सीचा सहा, म्हणून यांची बेरीज झाली आठ, बरोबर. मग त्याच पद्धतीनं ए सी, आता B E G, B E आणि जी, बी ई जी, तर बीचा किती घेतला आता त्यांनी, बीचा चार, बीचा चार, नंतर ईचा ईचा दहा आणि जीचा चौदा, बरोबर. किती घेतले त्यांनी मग? चौदा, अठरा आणि दहा अठ्ठावीस, हे झाले अठ्ठावीस, बरोबर. आता आपल्याला विचारलं त्यांनी M A D, M A आणि डी. मग असं दोन दोन जर वाढीत गेलो समजा तर एमचा किती येईल? एम एम ऐवजी कोणता अंक येईल आता याच्यातला? एम ऐवजी येईल सव्वीस. म्हणजे प्रत्येकाची दि सिरियल नंबर किती याचा? तेरा आहे, मग तेरा दोन्ही सव्वीस, म्हणजे त्याच्या दुप्पट. तर आता ए एचा किती दिलेला आहे? फक्त दोन दिलेला आहे. आणि डीचा किती दिलेला आहे? ए बी सी डी, डीचा आठ, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, म्हणून हा छत्तीस हे आपलं फायनल उत्तर आलेलं आहे. थर्टी सिक्स म्हणजेच पहिलं उत्तर आपलं राईट आलेलं आहे. हा पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. या पद्धतीनेचं स्पष्टीकरण झालं आपलं. तर तुम्ही अशा तुम्ही व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस करा, तुम्हाला हे सर्व बुद्धिमत्तेवरचे गणितं येऊन जातील. तिसरं उदाहरण घ्या. जर P A B L E pebble, P A B L E pebble is equal to one sixty nine, marble M A R B L E marble is equal to marble is equal to five six eight nine, five six eight nine. तर तर P A M A R P A M A R बरोबर किती? तर चार उत्तर दिले आहेत बघा. फर्स्ट क्रमांक पहिला पर्याय सोळा हजार पाचशे शहाण्णव, सोळा हजार पाचशे शहाण्णव, सोळा हजार पाचशे शहाण्णव. नंबर दोन पंधराशे एकोणनव्वद, पंधराशे एकोणनव्वद. नंबर तीन पंधरा हजार सहाशे अडुसष्ट, पंधरा हजार सहाशे अडुसष्ट. नंबर चार पंधरा हजार पाचशे अडुसष्ट, पंधरा हजार पाचशे अडुसष्ट, पंधरा हजार पंधरा हजार पाचशे अडुसष्ट. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे. त्याचं स्पष्टीकरण बघू आपण. Pebble, P A B L E, pebble, P A B P A B L E, pebble is equal to pebble is equal to one six nine, one six nine, one six nine, nine E, बरोबर. L marble, M A R B L E, marble is equal to marble is equal to five six nine, बरोबर. कॉमन, हा कॉमन, हा कॉमन, राईट, कॉमन. म्हणून B L E, B L E, B L E is equal to nine. म्हणजेच पीला काय दिला नंबर त्यांनी? पीला एक नंबर दिला, बरोबर. पी पीला एक नंबर, एला सिक्स नंबर, एमला फाईव्ह नंबर आणि आरला एट नंबर. या पद्धतीने त्यांनी नंबर दिलेले आहेत. म्हणून काय येईल याचा? P A P A M A R, P A M A R, P A M A R. म्हणजे आता पीला किती नंबर दिलेला आहे? एक नंबर. एला किती नंबर दिला आहे? Six number. एमला किती नंबर दिलेला आहे? Five number. एला नंबर किती दिलेला आहे? Six number. P A M A R, आरला किती दिलेला आहे? Eight number. म्हणजेच पंधरा हजार पाचशे अडुसष्ट, पंधरा हजार पाचशे अडुसष्ट, पंधरा हजार पाचशे अडुसष्ट म्हणजे आपलं चार नंबरचं उत्तर हे बरोबर आलेलं आहे.
राईट. मला वाटतं की तुमच्याही सर्वचे सर्व उदाहरणं लक्षात आलेले असतील आणि जरी काही कमी रमी तुम्हाला वाटत असलं तर तुम्ही याची पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करू शकता. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.